अर्धा दिवस झाला. बाबा बा हुशार आहेस.
मैं कर्म करने जाता है, कांड हो जाता है यार. पाणी पडलं.
झोप येते मला.
झोप येते. स्टार्ट तर कर व्लॉग.
कर ना.
मित्रांनो welcome to vlog 6 of Life with SwaResh.
आणि मैत्रिणी, life with SwaResh.
तर आता माझी मॉर्निंग झाली सकाळी 6 वाजता.
माझी आता 10 वाजता.
ही जी आता झाली आहे मॅडमची 10 वाजता एक्झॅक्ट. आता मी टाईम दाखवतो तुम्हाला. बा हां, ती का झाली जाऊ दे, आता तो फिरणार नाही एवढा.
ती काय झाली तर सांगत नाही.
का झाली कारण की आमचा <laughs> पंखा काल रात्री तुटला आणि तो कसा तुटला ते मला थोडा डाऊट आहे याच्यावरती.
पंखा तुटलाय 5 वाजता सकाळी.
ती सांगते की तो पडला आणि त्यांनी सगळे चितडे बितडे निघालेत त्याचे एकदम.
ऑफकोर्स.
पंखे त्याच्या आतल्या जी पात असते ती पण तुटली आणि सगळं काही तुटलं आहे.
आता मी काय पंखावर नाचली आहे का? 5 वाजता सकाळी सांग झोपेमध्ये असताना.
आता मला माहिती नाही की काय केलं आहे मॅडमने आपल्या. नाही तर रात्री रात्री नाचत होती बोलते त्याच्यावरती.
तुटला पंखा.
बा दाखव, नाचून दाखव कशी नाचत होती अशी काही नॉनसेन्स.
गबस. नाही. पण इतका पंख्याचा आवाज आला जोरामध्ये, मी उठली, सात एवढी किंचाळली, पण हा माणूस उठला नाही.
माझी झोप कुंभकर्णची आहे, मी नाही उठत.
बाबा काय झालंय घरामध्ये, म्हणजे इन फ्युचर असं काय झालं तर विचार करा आम्ही किती सेफ आहोत. सकाळी ह्याला कळलं, अरे बायको आणि पोरगी नाही बाजूला.
पोरगी बाय the way पोरगी 10 वाजल्या, मॅडम झोपल्यात. रात्री 2 वाजेपर्यंत जागी होती. ही खेळत होती तिला, मी असाच पडलो, डोळे बंद केले आणि डोळे बंद करताच कधी झोपलो मलाच कळालं नाही.
आणि तुला माहिती आहे, <laughs> तुला एक गोष्ट मी सांगितली नाही, खरं सांगते.
<laughs> काय काय
सो यूट्यूबसाठी नाही एक गोष्ट सांगितली नाही मी. 2 वाजता तू झोपलास, नंतर मी पण झोपली आणि AC चालू राहिलेली
हां हां अच्छा हां, राहू दे. तसं आम्ही टायमर लावतो 2 तासाचा आणि
आणि टायमिंग पण नाही ACचा. नंतर 5 वाजता मला एकदम थंडी वाजायला लागली. म्हटलं अरे वा, एवढं का थंड वाटतंय. मग नंतर कळलं की ACचा टायमिंगच लावला नाही मी.
मग AC आहे होती आणि तरी पण पंखा 2-2 पंखे.
मग AC बंद झाली, AC बंद केली मी. 5 वाजता मी उठली ना, तर मी AC बंद केली, स्वॅगला बाहेर काढलं आणि मी पंखा लावला.
हां हां
पंखा लावला, मी वॉशरूमला गेली, पाणी प्यायली, सारथी उठली, परत तिला झोपवलं.
हां,
नंतर 15 मिनिटात परत मी झोपली आणि पंखा पडला.
म्हणजे सकाळी 5-6 5 वाजता झाले ते.
हां हां.
हां, मग तेव्हाच तर मी म्हणून तर मी 6 वाजता उठलो.
पाऊण तासाने तुला कळलं की अरे काहीतरी झालं घरामध्ये.
नाही तर तेव्हाचा झाला असेल आणि तुमचं काही ना काहीतरी सारावारा होत असेल ना, तर तेव्हा अशी माझी झोप अशी कमी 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 होत असं जाग आली मला.
पाऊण तासाने माणसाला रिअलाइज होते की अरे घरात काहीतरी झालंय.
असं ते. तर आज आहे सॅटर्डे, काय प्लान आहे आज?
आज आरामाचा दिवस.
आरामाचा दिवस सगळ्यांचा घरी. बघूया काय होतंय काय नाही पुढे.
चला.
हे बंद रे. हा बघा तो पंखा, आता ह्याचे कसे चितडे उडालेले आहेत असे.
स्वप्नील, त्याच्या पात्या तुटल्या.
हा मग पात्या ते तुला माहिती आहे, पण असं कसं झालंय तो एकदम?
मग मी त्याच्यावरती नाचेन का मी? अरे तो खाली बघ, मी दाखवते, डेमो दाखवते.
हे बघ असं असं कसं डेमो कसं दाखव दाखव.
तुटलाच आहे ना, पण दाखवते. हे बघ, तो असा पंखा होता टेबलवरती. हा, नंतर तो वाटतं आता झाला ना, फुटला तो.
हां परत पाडू नकोस नाही आता. हां नाही तर 500 रुपयामध्ये होणार होतं तर जातील माझे चांगले 1000 रुपये. हां
तर असा झाला आणि असा पडला,
अच्छा हां.
असा पडला,
मला मला अशी पटकन अशी धकधुक धकधुक झाली अशी पडला.
असा पडला तो.
ही भोंगा अहो
ई ई, बंद कर, बंद कर,
आला तो आत. आता आला, बंद करू आता, म्हणजे तुम्ही दोघं खेळाल जिंवा फुगडी.
फालतूगिरी करू नको, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. अरे तू पण आतमध्ये ये.
त्यांनी त्यांनी घर केलंय पण इकडे. हे बघ हे बघ,
तू नको ना ते दाखवू बाबा, तू चल ना, बंद कर ना.
काय प्रॉब्लेम आहे तुला त्याच्याशी? काय त्रास आहे सांग.
हा बघ, ह्या टेबलवरती होता तो आणि इथे मी ठेवलेला बरोबर, म्हणजे छान हवा येईल सारथीला आणि मला. आणि ठपकन तो खाली पडला.
अच्छा, चितडे बितडे सगळे उडाले, धूळ वगैरे सगळे पहिले साफ करत जा ना त्याला, साफ करत जा ना.
आता ते पण मी करू.
हां हां मग मग मी करू, मी करू.
हा, ते पण मी करू. ऑफकोर्स,
हां ऑफकोर्स वाली ऑफचर्च, हे ऑफचर्च. हां ऑफकोर्स ऑफचर्च असतं ते, तुला माहिती नाही, समजलीस ना?
ऑफकोर्स असतं ते, ऑफकोर्स असतं. बस.
इंग्लिश इंग्लिश अभिनंदन विद्या मंदिर. हे
माझ्या शाळेतले भेटले ना कोण फॉलोअर्स तुला, मारतील धरून.
असू दे. हे बघा आमचं बेनं झोपलंय, हे बेनं झोपलंय. हो मॅडम, जाऊ दे, उठली तर परत हंगामा करेल ती.
मग उठल्यावरती हंतरून पण घडी करत नसतो काय.
हा झोपमा आहे.
हा, माहिती आहे मला,
तू कसं
माहिती आहे मला.
का कसं पण माहिती कसं आहे तुला ते तर सांग.
असं मला अंदाज होता.
अच्छा, अंदाज बांधलेलास तू. मग
प्रिडिक्शन्स माझे राईट झाले ना.
चल चल, प्रिडिक्शन झाली अशी रडत रडत असते ना प्रिडिक्शन आली. हां आता बोलायला लावू नको मला.
बोल बोल बोल, काय रडत असते मी?
हां काय की हे असं केलं तर स्वप्नील असं होईल का रे? हां नंतर मग विचार करत बसेल, माझं नशीबच असं आहे, असंच होतं माझ्यासोबत, चांगलं कर्म करायला जाते कांड होतं माझ्यासोबत.
काय? Shut up, shut up.
असं झालं माहिती आहे. आता मी सकाळी फिश टँक साफ करत होतो ना, ट्रायपॉड लावला आणि ते फिश टँकमधलं ते पाणी काढायला बालडीमध्ये लावलं, तर बालडी भरली रे.
हां
तर मग मी हे केलं की त्याच्यामध्ये ती टाकलं, बालडी भरली नाही.
हां, हे केलं, ह्याच्यामध्ये हे टाकलं म्हणजे काय टाकलं?
<laughs> थांब थांब थांब, नीट सांगतो.
मग तो फिश टँक होता ना, त्याच्यात पाणी मी काढायला लावलं बालडीमध्ये आणि तो ट्रायपॉडला फोन लावला होता ना, तर तो तिकडे चालूच होता. तर 5-6 मिनटं झाली ना, तर मी बोललो त्याला बंद करतो. तर मग <laughs> मी ती हातामध्ये होतं ना ते पाणी काढायचं, तर ते टाकलं त्या बालडीमध्ये आणि ट्रायपॉडला मी मोबाईल बंद करायला गेलो, शूट चालू होतं ते. तर ते मी बंद केलं आणि नंतर मग मनात विचार आला, चल बघतो व्हिडिओ. तर व्हिडिओ बघायला गेलो, तेवढंच बघतो तर बालडीवरून सगळं ओतलं खाली पाणी.
असंच होतं आपलं.
मम्मी वा शाबाश, सकाळी सकाळी.
ह्याला मी का काम दिलं, कामाला लावलं सकाळी सकाळी कामाला लावलं.
काय
चल नाश्ता करूया, मला भूक लागली.
खा ना, मी केला नाश्ता.
तू नाश्ता नाही केलास,
म्हणजे तू 10 वाजेपर्यंत झोपणार, मी थांबू तोपर्यंत. हां, मी चांगला नवरा आहे.
तू चांगला नवरा आहेस ना.
हो हो, खरं खरं.
हां मग गुन्ह्याचा माझा नवरा.
हां हां, गुणाचा आहे एवढा. हां, कॅमेरा बंद केला ना, तर अशी अंगावरती धावून येतेस भस्कन, समजलीस ना?
हो
एवढी झोपलीस तरी कशी झोप लागते का तुला अजून? हां, आळस देत बसली आहे आळसुंडी.
येते मला झोप. तुझी पोरगी बघ.
ऐ आळसुंडी, पोरीचा राहू दे, माझ्या पोरीचा काढायचा नाही, समजलीस ना? शाणे आली मोठी. Talk to my hand. चल.
मी बोलली बंद कर, नाश्ता करूया.
अच्छा ठीक आहे. राणी सरकार, हो राणी सरकार, उठा उठा उठा, सकाळ झाली. हे नानू, सकाळ झाली, उठा. सकाळ झाली, चिखलो उठला. हे नाही उठला, झोपायचं अजून. उठला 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 उठला. कोण उठलाय?
तर नाश्ता करायचा होता, तिला उठवायचं होतं ना,
काय
नाश्ता उठवायचं होतं ना.
मी नाही उठवलं, तीच उठली. माझ्याकडे प्रूफ आहे. मा गेली, मम्मा गेली, गेली मम्मा, मामा गेली, मम्मा गेली, गावाला गेली mamma.
Good morning बाबूला, good morning.
Good morning, good morning Nanu.
सकाळी सकाळी मम्मा नाही दिसली तर आम्ही अशी रडत असतो.
Zingurlal, हसत उठ ना जरा नानू, कधीतरी हसत उठ ना ग. का रोज रोज अशी रडत उठतेस? हा जय जयवाली.
डोळे बघ, डोळे सुजले.
हे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कोण बोलेल? बोल ना, बोल.
सॉरी, अरे सकाळी सकाळी केलं ना आपण ते
मग सकाळी नंतर डायरेक्ट संध्याकाळी उगवली आहेस ना, मग बोलायला नको की आज आम्ही संध्याकाळी डायरेक्ट आलो. काय रे?
तेल तापणं वाया जातंय ते आता बंद.
हां.
तू शूट करायला नको बघा ती.
अरे पण आता काय बोलू मी तुला?
पागल ते अरे काय बोलले तुला, काय करणार आहेस ते आधी सांग.
सांग. हां, ठीक आहे, चालेल.
हा.
तर मी उलटा पकड.
मी निघून जाईन, आधीच सांगतोय. असं सगळं केलं ना मी निघून जाणार. हा.
ओके, तर फर्स्ट आम्ही ट्राय करणार आहे मकेनचे चीजी, चीजी नाही, चीजी
काय ट्राय करणार काय? चीजी चीजी चीजी.
Cheesy pizza fingers,
मॅकेन्सचे
French fries,
French fries आहेत आणि हे मॅकेन्सचे हां, गेल्या गेल्या सॅटर्डेला हां, हे का आणलंय?
cheesy pizza fingers आहेत. तर ह्या फ्राईजचे आम्ही पेरी पेरी फ्राईज बनवणार आहे.
गेल्या सॅटर्डेला भरपूर पाऊस होता.
हां, गेल्या सॅटर्डेला खूप पाऊस होता.
तर हां, मागे अशी फ्रेममध्ये तर ये, फ्रेममध्ये तर ये.
गेल्या सॅटर्डेला खूप पाऊस होता आणि आमची कॉफी डेट कशी स्पॉईल झालेली.
खूप पाऊस होता.
मग पुन्हा तसं काही स्पॉईल नको व्हायला म्हणून आम्ही
हां. नाही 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 नाही, ही अशी अशी बसलेली,
कशी
अशी थोबाड वाकडं करून.
नाही, मी अशी अजिबात थोबड वाकडं पण बसले नाही.
हां, मग नंतर मी बोललो जाऊ दे, हिचा परत आजचा पण मूड स्पॉईल झाला तर मी ही मला ठेवणार नाही. त्याच्यामुळे मी गेलो डीमार्टला, हे घेतलं, बाहेर पडलो, पाऊस गायब. पैसा नाही फुकट नाही गेला आहे आता, म्हणून तो कामाला येतोय आज.
मग आणि आज आम्ही डायरेक्ट संध्याकाळी आलो आहे, कारण दुपारी मस्त अशी ट्रॅजेडी झाली होती सारथीसोबत.
चल बनव, जाम टाइमपास करते ही, जाम टाइमपास.
तिचं बोट अडकलं होतं दरवाजामध्ये, तर पूर्ण इकडचं नख निघाला. मग डॉक्टरकडे घेऊन जावं लागलं. सो अजिबात शूट करायला वेळ नाही मिळाला. ओ my God, ये मैं क्या देख रही हूँ, ये मैं क्या देख रही हूँ.
हे कटलेट आहेत. हां, ठेवा आता. ये मैं क्या देख रही हूँ.
कधी आणलं हे असं अनएक्सपेक्टेड सरप्राईज?
हां, तिला आवडते म्हणून मी आणली आहे बाउंटी. कसं करायचं? डायरेक्ट फ्राय करायचं असतं हे आणि
डायरेक्ट फ्राय करायचं हो. हा ना, आणि खायचं. काय असं असं करायला काय झालं?
हे हे
हे पण तसंच करायचं.
फोडू का नको?
हो, फोड फोड. हे काय लगेच फ्राय करून आपल्याला काय एकदम काय शिजवायचं नाही आतून.
काय बोलतेस?
marathi.
मी मारे ना, आधी सांगतो, असं घोपसून टाकेन फालतूगिरीचे.
डोमेस्टिक व्हायलन्स बघा बघा, पुरावा आहे आता माझ्याकडे.
हा, डोमेस्टिक व्हायलन्स वाली. हा, पुरा है.
चल, तेल तापलंय, मी टाकते हा एक.
मेरा डायलॉग मेरे पेच मारती है. राईस. हा, आणि फ्राय करण्याचा आणि रेशमीचा एकदम 36चा आकडा आहे असा.
काय या एवढं सगळं चांगलं मी जेवण बनवते मी.
बोलायला नको. हां, नाही, फ्राय करण्याची वस्तू बोलतोय.
हां.
तेलाचं काम आणि तुझं असं 36चा आकडा आहे असं. भारी आहे रे, दिसते छान.
छान दिसतं. मला वाटतं मी हा चिमटा घेते, चिमटा. नाक पकडू तुझं?
आता नाही ना डोमेस्टिक व्हायलन्स? हा, आता नाही ना शेमडी?
तू काय बोललास? सुरी घेऊन अशी, सॉरी, काय कैची घेतलेली अशी असं करत होतास.
हा, मग ह्याच्याने नाही होत.
तुझं नाक पकडते.
हा, ह्याच्याने नाही होत डोमेस्टिक व्हायलन्स. काही मारलं तरी पण होतं. मी जाईल पोलीस स्टेशनमध्ये, सांगेल.
आणि काय सांगणार आहेस? बायको छळ करते माझा.
हा, बायको मारते मला.
आता तुझा एवढा असा भोळा चेहरा नाही की पोलीस विश्वास ठेवतील.
का भोळा दिसतो मी?
आहे.
हा, खूप भोळा दिसतो मी, तुला नाही माहिती. येडी. अरे, पडत का नाही ते?
असे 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 कर ना ते. मला ना हे असं बघूनच खूप भूक लागली आहे. मस्त यम्मी दिसतंय. तू तिकडे ठेवलं, त्यांना कोण दाखवणार कसं दिसतंय ते? का लास्टला दाखवूया?
हा, लास्टला दाखव ना.
ठेवलेत ना प्राईस थोडे, का सगळे घेतलेस?
आता आम्हाला एवढी प्रॅक्टिस नाही आहे.
हा नाही आहे हो.
त्याच्यामुळे नाही आहे नाही. परत मी कर्म करायला जाईल, कांड होईल.
हे ह्याच्या आतमध्ये मस्त चीज वगैरे आहे हा.
हा हा, ती चीजी आहेत, हे नाही आहेत.
हो हो.
हा हा,
आहा.
काढून कसं ठेवणार तू?
काय?
अरे, चालूच नाही केला
काय चालू नाही केला?
व्हिडिओ.
तू काय मग वरती?
अच्छा, कळलं तुला? कसं काय हुशार आहेस रे.
ऑफकोर्स
कोणाची?
तुझी. मी ऍक्च्युली बोलणार होते माझ्या मम्मी पप्पांची.
माझी. शटाप. झाली आता 3 वर्ष लग्नाला.
3.
4. चला, आता आपण फटाफट ट्राय करूया कसे आहेत हे.
हे बघ, आपण हे खाऊया. मी सॉस टाकला तुझ्या ह्याच्यावरती. आधी हे खाऊया ना.
अच्छा,
यम आहे हा हे.
मस्त आहे हा. आणू शकताय तुम्ही डीमार्टमधून. मस्त आहे, वरती आहे.
खरं. असं पार्टी स्नॅक.
तुला जुलाब होत आहे, जुलाब. हा, लाज वाटते का?
कोणाची बरी घेते?
सगळं म्हणजे वाईट गोष्टी असतील ना त्या माझ्या आहेत, चांगल्या गोष्टी असतील ना त्या हिच्या आहेत. रेडी.
अगं तू चिली फ्लेक्स खाते राणी, औषधं चालू आहेत. पण हा गुण तिने सेम तुझा घेतला ना तिखट खाण्याचा. मग
मला खूप तिखट आवडतं, मीला पण.
जा ममान
मोशन्स होत आहेत तरी तिला तिखटच खायचं आहे.
आण मम जा.
म्हणजे सारथीने ना एकूण एक खाण्याची सवय स्वप्नीलची घेतली आहे. एकूण एक म्हणजे जे ह्याला आवडत नाही ना ते हे पण नाही खाणार, तोंडातच नाही घेणार. कसं व्हायचं माझं पुढे?
मेरा बच्चा आहे तू.
मस्त, मला खूप आवडलं. हरकत नाही ना अशाच डेट घरात करायला. नाही रे, जिंकून कुठं हैराण करते, हैराण. तुम्हाला बघायचं हिने आम्हाला किती हैराण केलंय. आमचा कॉफीवाला ब्लॉग नक्की बघा.
शूटच नाही करून दिला. तर आता रात्रीचे ऑलमोस्ट वाजले 11:30. आता ह्याच्या पुढे आमची ताकद नाही आहे की आम्ही शूट करू, संपायचं आहे.
हो, आमचा दिवस अजून संपवायचा आहे. आमचा 2 वाजता दिवस संपेल.
कारण सारथी आता झोपणार आहे. झोपणार आहे म्हणजे ती 2 वाजता झोपेल.
तिला अजून भरवायचं आहे.
हां, तिला अजून भरवायची आणि सगळी तयारी करायची आहे. तर आम्ही आता हा व्हिडिओ इकडेच एंड करतोय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हा, आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू उद्याच्या. आणि हां, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आम्हाला सांगा, कारण की आम्ही पूर्ण अशी सकाळपासून ते रात्रीपर्यंत जे हां फर्स्ट टाईम असं केलं, नाही तर आम्ही एक कुठला तरी एक टॉपिक चूज करून त्याच्यावरती व्हिडिओ करायचा असं ठरवत होतो.
हे आम्ही फर्स्ट टाइम असं केलंय,
पण हां, तो हिच्या मनामध्ये होता.
तर तुम्हाला काय आवडतंय ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
माझ्या मनामध्ये आधीपासून असं आहे की आपण डेली ब्लॉगिंग करावी किंवा ब्लॉगिंग करावी. तर तुम्ही नक्की सांगा की तो व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला आहे. म्हणजे रोज सकाळपासून ते रात्रीपर्यंतची जी काय घडामोडी असतील ती कामं बातम्या सांगणं, तर ते मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल.
घडा बातम्या सांगते. ती आली कटक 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 नंगू पुंगू आहे ती.
आली कट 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 ए शी नाही टाकू शकत. तर <laughs>
नाही टाकणार, नाही टाकणार.
भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.